वीस हजार रुपयांच्या लाच प्रकरणी हवलदारांसह दोघांना पकडले वैराग पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल अपघाताच्या घटनास्थळातील पंचनाम्याचे कागदपत्रे देण्यासाठी वीस हजारांची लाच मागून ती स्वीकारल्या प्रकरणी हवलदारासह दोघांना रंगेहात पकडण्यात आले ही कारवाई शनिवारी सायंकाळी करण्यात आली हवलदार राहुल इरन्ना सोनकांबळे वय बावन्न वर्ष व मनोज किशोर वाघमारे वय चाळीस वर्ष राहणार सिद्धार्थ नगर वैराग तालुका बार्शी असे रंगेहात पकडण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत तक्रारदाराचे वडील रस्ते अपघातामध्ये जखमी झाले होते या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता गुन्ह्याचा तपास हवलदार राहुल सोनकांबळे यांच्याकडे होता इन्शुरन्स क्लेम करण्यासाठी घटनास्थळी पंचनाम्याची कागदपत्रे तक्रारदाराला हवे होते हवलदार सोनकांबळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी वीस हजाराच्या लाचेची मागणी केली तडजोडीने ही रक्कम पंधरा हजार रुपये देण्याचे ठरले खाजगी व्यक्ती मनोज वाघमारे यांच्यामार्फत सोन कांबळे यांनी स्वतःकरिता रक्कम स्वीकारली दोघांनाही अँटी करप्शनच्या पथकाने रंगे हात पकडले ही कारवाई अँटी करप्शनचे पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार हवालदार श्रीराम घुगे प्रमोद पकाले शिपाई राजू पवार चालक राहुल गायकवाड यांनी पार पाडली